आता भेटलेल्या माहितीनुसार breakingnews आहे, जवळपास मुख्यमंत्री पदाचा चेहरा हे आता क्लिअर झाला आहे, त्यावरती शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. दिल्लीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पद हे देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शपथविधी देखील होणार आहे. राजभवनाकडे सगळे आता सध्या रवाना झाले असताना देखील या ठिकाणी आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांबरोबर 20 आमदार हे देखील भाजपाचे आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्याचबरोबर अजितदादा पवार यांचे 4 आमदार हे मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती आपणास मिळत आहे. राजभवनातून ह्या सगळ्या घडामोडी आता समोर येत आहेत. खरं तर आज विशेष म्हणजे विधानसभा जी आहे त्याचा कार्यकाळ समाप्त होतोय. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या ठिकाणी राजीनामा देणार आहेत आणि नवीन मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी घोषणा होणार आहे. मुख्यमंत्र्यांबरोबर 2 उपमुख्यमंत्री असतील अशा देखील चर्चेंना उधाण आला असताना 2 मुख्यमंत्री म्हणजे साहजिकच आहे या ठिकाणी अजित पवार आणि एकनाथ शिंदे. आज आपण सकाळपासून पाहतो की देवाकडे साकडं सुरू होतं, बरेचसे कार्यकर्ते मुंबईत जमा व्हायला लागले होते आणि बिहारच्या पॅटर्नवरती पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बनवावं असं सुरू होतं. आज काही खासदार आणि माजी खासदार देखील त्यांनी PMO ऑफिसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटण्याची वेळ देखील मागितली होती. ह्या सगळ्या गोष्टींना आता विराम लागला आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन या ठिकाणी आपण पाहतोय की मुख्यमंत्र्यांचा चेहरा आता क्लिअर झाला आहे. खरं तर ह्या विधानसभा निवडणुका संपल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार हे गुलदस्त्यातच होतं, पण आता हा सगळा प्रकार थांबला असून सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री बनणार आहेत. त्यामुळे भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये उल्हास आणि उत्सव हे साजरा होत आहे, एक जल्लोष साजरा होत आहे. राजभवनातून ह्या सगळ्या घडामोडी होत आहेत. काही वेळामध्ये चित्र स्पष्ट होईल.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.